काट्याने भरलेल्या रस्त्यावर चालत असताना मी देवाकडे तक्रार केली पायात चपला नसल्याची. समोर पायच नसलेल्या व्यक्तीला येताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असल्याची. मायबाप हो, भगवंतानं जे काही आपल्याला दिलंय त्यात समाधान मानायला शिका, कारण ठेविले ते अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्या आयुष्यामध्ये जर आपण समाधानी होऊन जर आयुष्य जगलं तर मला वाटत नाही की आपल्याला कशाची उणीव भासेल. मुखामध्ये भगवंताचा गजर ठेवा, आपल्या नजरेमध्ये लोकांविषयीची चांगली भावना ठेवा आणि जे काय आहे त्याच्यामध्ये समाधान माना. सतत भगवंताचं नामस्मरण तुमच्या ओठावरती असू द्यात. आणि सर्वांनी आपल्या घरामध्ये असताना आपल्या लेकराला एकच सांगा की बाळ्या, हा बघ, तू घराच्या बाहेर चाललायस, घराच्या बाहेर जाताना दुसऱ्याची बहीण, दुसऱ्याची आई, दुसऱ्याची ताई, हे सगळं ना स्वतःची बहीण म्हणून समज, स्वतःची आई म्हणून समज. जेव्हा दुसऱ्याच्या आया बहिणींबद्दल चुकीचा अपशब्द बोलशील, विचार कर, आज मी ही घरात आहे, माझ्याबद्दल सुद्धा बोलणारं कोणतरी आहे. त्यामध्ये त्यामुळं तुला दुसऱ्यांच्या आया बहिणीबद्दल बोलताना तेव्हाच अधिकार भेटेल जेव्हा दुसरी.